लय निवांत बसली रे.
निवांत बसले.
हम्म.
तुम्हाला काय वाटत का हो?
काय आता काय वाटत?
नुसते नोकरीच्या मागं पळू राहिलेत. हा, त्या तुमच्या बारक्या भावानी तिकडं बांधकाम चालू केले आणि आपल्याला काय हाय का नाही?
मग देऊ का नोकरी सोडून? हा. करू मी मग जाऊन त्याला नाही घर गळत त्याचं घर.
बाई, ह्या माणसाला काय बोलावं काय नाही. अहो काहीतरी वाटलं पाहिजे ना, आपण हे चव्हाण देवाच्या घरात राहतोय, त्यांनी बांधकाम चालू केलंय.
काय मग आता काय करायचं, बंद करायचं त्याचं?
मग आपल्याला पाहिजे ना ती जागा, ती जागा त्यांना कसं काय देऊ राहिले तुम्ही?
हा जागेच म्हणतो, जाऊ मग मी
मग आपण घर बांधू ना तिथं.
तिथं घर बांधायचं आपलं.
मग
त्यालाही बांधलं होतं तिथं, जाऊ दे बांधू दे,
कशाला चालू करून दिलंय तुम्ही? तुम्हाला कळत नाही का? म्हणजे मी सांगावं लागतं तेव्हा तुम्हाला कळतं का सगळ्या गोष्टी?
जाऊ दे बांधित होते बांधू दे ना मग आता.
अहो, तुमचं आहे ना डोकं चालत नाही बरं का पहिल्यापासून खरं तर.
मग तिथं आतून म्हणते तो आपल्याला तिथं बांधायचं,
तिथं आपण बांधू ना, इथं कुठे हे पाडक्या घरात राहता?
आपल्याला बांध बांधलं असतं दुसरीकडे आता म्हणलं कुठं तरी बाबा.
हा, दुसरी का नाही, तिथंच बांधायचं, मला लागते तिथं.
मग मी जातो त्या बघत होतो त्याच्याकडे बांधणं करतात.
हा हा हा, लवकर जा.
हा
आणि न- नाही जमलं तर मला मा- हे करा.
तू ये मागून, तू लगेच नको घेऊ, मागून ये, नाही तर म्हणतात मग दोघं विचाराने आले, तू मागून ये.
हा हा चालतंय, जा तुम्ही.
हा
मी बी बघते कसे घर बांधत्यात, बांधून दिलं तर तिथून पुढं मी बी.
मानसी, घराचं तर काम धरलंय हा ना, मस्त होईन घरात आपलं.
हम्म. हा. अहो मस्त होईन ते मला माहितीये. अहो पण ते कामगार ते कुठे गेले काय ते सगळ्या गोष्टी बघावं लागेल ना.
कामगार असते नाही तर कुठं तरी, पण आपलं इतक्या वर्षाचं स्वप्न आपलं साकार होणार आहे नाही का?
कुठे आहे दिसेना पण.
किती म- इतके दिवस इतके दिवस कष्ट केले, इतके दिवस असले खराब घरामध्ये राहिलो आपण, आज नाही का आज आपलं घराचं काम पूर्ण होतंय, किती चांगला दिवस आहे.
आनंदाची बातमी. हम्म. ते तर आहेच, खरंय.
पण आता ह्यो माणूस कुठं गेलाय काही कळत नाही. काम पण ठेवलंय इथं, स- सगळ्या गोष्टी येऊन पडल्यात आणि यांना पैसे पण देऊन ठेवल्यात, तरी पण ते असंच करतात.
मग काय तर.
यांना आहे ना माज आलेला आहे, यांना अ, एक काम घेतच नाही, ती चार चार काम घेतात एका एका वेळेस. आणि दुसऱ्याचं काम आता हे पावसा पाण्याचं काम झालं पाहिजे ना लवकर.
मग काय तर. अरे तुम्ही बघतानाच नीट बघायचे ना माणसं मग.
आता तूच म्हणली ते तु- तुझ्या भावाचा जोडीदार आहे, मग ब- बरं झालं का उद्योग?
हा ठीक आहे, भावाचा जोडीदार आहे, पण तुम्ही पण जरा चौकशी करायची ना त्यांची.
मग तुला लय तुझ्या माहेरचा पळ काय, तो तिकडे लय दोन रुपये. आता माझा एक जोडीदार होता इथं, तो करून देत होता. तू म्हणले नाही नाही माझ्या भावाचा जोडीदार जो- जोडीदार आहे आणि दे त्याला, मग कसं काय करायचं?
आता तुम्ही भांडणार आहे का माझ्याशी याच्यावरून?
अरे मी भांडतच नाही, मी तुला सांगतोय असं असं होतंय. आता ही काय काम असं राखडायचं म्हणलं कसं करायचं रे? एक तर आपलं कधी नाही ते चालू झालं डोक्याला शेण झालं ते
मग काय तर. तेच तर, पावसा पाण्याचे दिवस आहे, लवकर उरकलं तर बरं होईल.
येड्याचा बाजार आहे करावं.
बांधकाम तसंच अं, पडलंय.
योग ते आलाय. या महाराज, असं काम करायचे म्हणले आमचं काम कधी पूर्ण व्हायचं?
तुमच्या कामावर सिमेंट तरी आहे का इथं?
सिमेंट आहे, सिमेंटाची तिथं गाडी येऊन पडली रात्री, बघितलं?
आमच्या कामगारांचा फार तोटा झालाय तुमच्यामुळं.
याला सांग, याला सांग आता नीट.
अहो मग तुम्ही आम्हाला सांगायचं ना, तुम्ही डायरेक्ट निघून जाता मग कसं?
तुम्हाला पन्नास वेळा सांगितलंय आम्ही, सिमेंट आणा सिमेंट आणा, सिमेंटच नाही तर कसं काम चालू करायचं?
वा.
अरे रात्रीच गाडी येऊन पडली आणि तू सिमेंटाचं सांगतोय मला पन्नास वेळा.
मग
अशीच दरवेळेस कारण सांगताय तुम्ही, चार चार काम घेता ते नाही सांगत.
मग करू काम चालू, आम्ही काय पळून जातोय काय? करीन ना काम चालू पुन्हा.
आता आलंय सिमेंट बिमिट सगळ्या वस्तू आहेत इथं, विटा बिटा सगळं, तर करून टाकायचं मग
पण
नाही नाही करून टाकू काम तुमचं.
लवकर.
तुम्हाला पैसे पैशाची काय अडचण आहे का? अजून पैसे देतो.
नाही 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 पैशाची नाही अडचण, पण माल नव्हता त्याच्यामुळे काम बंद होतं.
हम्म हम्म हम्म. आता आलंय मालबिल सगळं, लवकरात लवकर पाहिजे मला सगळं उरकून.
हे बघा तुमचं तुमचं काम चांगलं आहे आणि माझ्या बायकोने सांगितलं तुझ्या भावा जोडीदार आहे म्हणून तुम्हाला काम दिले.
हम्म. आमच्या कामामुळे तर तुम्ही आम्हाला बोलावलं ना.
कसं काय बोलण्याची पद्धत आहे का?
मग ते बोलण्याची पद्धत तशी नाही, म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे, त्यांचं काम योग्य आहे, म्हणजे लवकर घर पडत नाही, सगळं टापटीप मध्ये करतात ते, म्हणून तर बोलवलंय. आणि माझा भाऊ काय अशा तशांचा नंबर देणार नाही, चांगल्याचाच नंबर देतो.
बरं झालं, पण ती आता आहे ना, आता हे सगळं नाही का तुम्हाला जेवढं लागतं तेवढं सगळं येऊन पडले. तुम्ही लवकरात लवकर हे चालू करा गड्या, आजच चालू करा वाटलं.
करून करून टाकू काम, करून टाकू काम.
हा म्हणजे आम्हाला पुढचं आम्हाला राहायला आता प्रॉब्लेम आलाय सगळा.
हे बघा, लवकरात लवकर काम सुरू करा, माझं नाक कापलं नाही पाहिजे, मी बोलवलेलं आहे तुम्हाला.
नाही नाही, काम लवकर करून टाकू.
एक तर पावसाचा दिवस पडला तर तुमचं असं गाळगुळ काम चाललंय, मलाच काही कळा नाही.
हा काय नाही करतील ते सगळं व्यवस्थित, करून घ्या बरं लवकर पटक्यास.
हो हो, लवकर करून.
इथं कालपासून टोमणे खाऊ खाऊ पार मी बेचार झाले.
आता काय माझं काय ते आता आता हे झालं नाही पाहिजे का?
बरोबर आहे तुमचं, झालं पाहिजे, मग मी पण तुम्हाला त्यांना तेच सांगते.
बरं, पैसे द्या ना आता तुम्ही.
पैसे देत तुमच्या ह्याला मारतो, ऑनलाईन मारतो चल.
हा, पैसे
बरं ऍडव्हान्स मारतो, बाकीचे नंतर भेटतील कॅश.
हा
हा, टाकून करून टाकू.
या चालतंय, लवकरात लवकर बघा तेवढं.
हम्म मग काय तर चला करा सुरू काम.
हा
ते तुमचे मित्र आहेत त्यांना पण बोलवा बर का.
गप्पाच ह्यो माणूस इतका गप्पा मारतो ना, याचा माझा मला आहे ना याच्यावर अजिबात विश्वास नाही.
बरोबर आहे, आता जाऊन दे ह्या वेळेस, पुढच्या वेळेस दुसरं बांधकाम काढलं की कुठं बोलवायचं त्यांना, मग तुमच्या मर्जीने तुम्ही काही करा तिकडे गोंधळ घाला.
दरवर्षी बांधकाम काढायची का आपण?
आओ वरती वाढावं लागेल ना अजून आपलं नंतर.
अरे पोरांनो, काय चाललंय रे?
अं, बाबा या की.
आबा
हा, काय चालू आहे तुमचं?
तुमचं लक्ष आहे का? बंद काम बंद पडलंय, काय लक्ष आहे?
हा, लक्ष आहे. काम का बंद पडलं म्हणजे तुम्हाला वावर बिवर वाटून नाही द्यायची, तुम्ही आपापली पोट भरायची.
हा कस काय
मग तुम्ही लक्ष नाही बा, एक एक विचार तुम्ही अजिबातच नाही.
पोट? अहो एक विचारायचं काय आहे आता, आता तुम्ही दिलंय आम्हाला, आमचं आम्ही चालू केलंय ना,
हा, चालू केलं मग का काम बंद पाड?
हा मग काय तर.
तुमचं लक्ष द्यायचं काम आहे ना आता. तुम्ही मी तुमचाच पोरगा आहे ना,
आता आता तुमचा विचारच नाही म्हणलं कसं काय बोलायचं?
मग विचार काय विचार आहे आमचं, तसं काय नाही आमचं.
हा
अहो बाबा
पण तुम्ही
हा
इथं कस काय बांधकाम बरोबर
बंद ब- कुठं झालं बांधकाम?
ही माया वाटणी देत आहे,
काय
तुमच्या वाटली येतं काय अं, असं काय तुमच्या नावाने करून दिली जमीन?
थांबा दोन मिनिट थांबा, काय झालं?
हा,
ही माया वाटणी देते जागा. नाही बांधकाम
अहो भाऊजी असं काय बोल राहिला तुम्ही, हे वाटणी देते.
ही तर माझा बाप उभा आहे, तुझा बी बाप आहे, माझा बी बाप आहे, तू माझा मोठा भाऊ आहे.
हा
हं.
आणि ही कुणाला दिलेली ही जागा? आम्हाला दिली ना.
हा
माझी ती वाटणी इथं निम्मी इकडं, इथं अजिबात नाही बांधकाम करायचं मला, बांधकाम करायचं मला तिकडे लावून दिलं का तिथं कसं काय कर बांधू मी?
तुझी वाटणी वाटण्या वाटण्या झालं तर आम्हाला ही वाटणी दिली ना तुम्ही, मग त्यावेळेस तुमचं डोळं ही झालं तर काय
अहो भाऊजी मग एक ऐका तुम्ही माझं.
पण इथं येत आहे ना माझ्या निम्म याच्यात. तू तर काय बोलूच नको चितून रे, तो तर सगळं करायचं वाटत आमच्या
तुम्ही
चितुंद्रे, अहो
वाटत.
तुम्ही काय भांडणं करू नका, ते आहे अजून जिवंत, भांडणं करू नका
लहान आहे म्हणून मी तुमचं ऐकून घेणार काय सगळ्या गोष्टी?
आम्ही बोलतात ना.
तुम्ही. हा
अहो माझं ऐका तुम्ही, बांधकाम बांधायच्या वेळेस मग तुम्ही का नाही आला सांगायला? बांधकाम वगैरे बांधलं अर्ध झालं तुम्ही सांगताय आम्हाला?
आता किती बांधलंय का बांधलंय
किती बांधलं म्हणजे याला पैसे गेले तर पैसे गेले का
मग
पैसे मग पण तू काय पण ना माझ्या जागेत कसं काय बांधलं तू?
फुकट? तुमच्या जाग्यात बांधलंच नाही आबा, तुम्ही ही जागा दिली का नाही आम्हाला?
तुम्हा
हा हा
आबा नाही
मग
हा
अजिबात नाही, तर मला येते ती वाटणी इकडे बी, तिकडे खाली लावूनच काय मला.
अहो तुमची तिकडे जागा आहे तुम्ही, हा मग जा खालीच.
तुम्ही काय भांडू नका बुवा, डोक्याला ताणच झाला.
नाही आबा, मला इथं बांधायची, मला माहित नाही.
एक दादा ऐक, ज्यावेळेस तुला दिली होती त्यावेळेस तू का तुझं तोंड का नाही उघडलं?
हा
तू विचारायचं मला इथं, मला बांधकाम करायची वेळ.
विचारलं माहित आहे, देख झालंय सगळ्यांची देख तुम्हाला, मला ते कुठली बी दे, मी हरकत नाही माझी.
मला सांगा बरं भाऊजी, तुम्ही कुठं राहता? इथंच राहता ना, तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतात. मग ह्या विटा आणल्या, सगळं सामान आणलं, इथं बांधकाम बांधकाम सुरू केलं, मग त्यावेळेस बोलायला नाही आला.
तू तुला विचारायचं काम नव्हतं काय? बघ ती आहे. बघ
तू आता वा
आली बाई,
माडी आपल्या वाटणी इकडे वाटणी ती आपली इकडे
बघा ना.
इकडे या, इकडे या,
बांधते.
तुझीच तुझीच कमी
तुम्ही तिकडे काठडी का उभा राहिले? इकडे या.
हा
होती, येते की मी इकडं.
ए नीट बोला, मी अजून
ती जा.
नीट बोल म्हणजे.
तरी काय बोललेलं नाही.
अगं तुझ्या नवऱ्याला सांग जरा समजावून.
मी तेच म्हणलं, मी अजून तरी काय बोललेलं नाहीये, नीट राय.
हम्म, नीटच आहे मी म्हणून तर टिकले.
ओ वहिनी थांबा, तिला काय बोलता तुम्ही?
तुमच्या बायकोला आधी बोला, मग मला बोला. वहिनी थांबा, वहिनी मोठी, एवढं ध्यानात ठेवा घरामध्ये.
आमच्या तुम्ही आमच्या जागेत येऊन आमचं किरकिर घालू नका, आमचं घरात
हा
कुणाची जागा, कुणाची जागा आहे?
काम. मग हो सांगा त्यांना आबा, तुम्ही सांगा कोणाची जागा आहे?
अरे पण तू
मामांजी रीतीने
हा हा
बांधायच्या वेळेस
बोलायचं बरं का तुम्ही पण.
नाही नाही बरोबर आहे तुमचं.
हा, माझ्या नवरा काय बाहेर गाऊन नाही आलेला.
नाही खरं आहे, पण आता ऐकावं कोणाचं नेमकं.
बरं ठीक आहे. तुझं काय,
मला पाहिजे हे घर बांधून, मला माहित नाही अजिबात.
घर नाही,
मी कुठं घर बांधायचं मग?
एक मिनिट, तुझं काय म्हणणं आहे?
हा ना,
खाली त्या पाण्यात लाव ना.
ए तू शांत बस.
याला बी जागा नाही,
हा,
आता तेच विचारते, तुझं काय म्हणणं आहे?
थोडं बांधलं मग.
माझं काय म्हणणं आहे, माझं माझं इथंच माझं काम चालू आहे, माझंच काम चालू राहणार आहे.
अगं बाई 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 बाई, हे तुझं काम आहे का? मग
आता
मग
आम्ही काय इथं काय करायला आलो काय? हे आमचं काम आहे, आमचं काम सुरू आहे इथं.
आता घर बंद पाडायचं काय मग बांधकाम?
ते सगळं काढून घे तुझं काम.
घर बंद नाही. तुम्ही जर आडवं येता ना मला
काय?
हा, काय आडवं चालणार तुम्ही?
आडवं चालता येतं मग मग कळन कळन कळन.
नाही चालणार काय आडवं तुम्ही? इतकं आडवं तुम्ही
हो
एक
माझ्या नवऱ्याला बोलून
हा
मिनिट एक मिनिट
घेतलं.
तुला माहित नाही
हा
एक मिनिट, शांत बसा.
सांगतो, एकर गेला तरी चालेल, पण तुला चक्करच आणतो.
हा,
अरे लाज वाटली
आयला बघा.
मला काय म्हणायचंय,
पाहिजे, मोठा भाऊ आहे तू. ए ऐक दोन
हा.
हे भाऊजी म्हणताय मला की ही त्यांची जागा आहे.
मिनिट.
मग
मग ज्यावेळेस आम्ही बांधकाम करत होतो मग त्यावेळेस त्यांनी का नाही बोललं की काय?
मग आम्ही त्याच्यासाठीच तर आलोय ना, बांधकाम करून द्यायचंय
काय माणूस.
अहो पण अर्ध बांधकाम झाल्यावर कोणी येतं का?
म्हणूनच ना.
मग आधीच यायचं ना.
कुठं करता बांधकाम झालंय?
अजून झालंच नाही ना कुठंच अर्ध.
हे काय हे काय, याला पण पैसे लागतात की काय फुकट येतं काय?
मग पैसे लागतात आम्हाला नाही विचारून तुम्ही पैसे घातले, आम्हाला विचारायचं होतं तुम्ही पैसे घालू का नको म्हणून.
अयो आम दोन मिनिटं दोन मिनिटं.
मग तू यायचं होतं डायरेक्ट सांगायला, तुला दिसत होतं ना सामान आणलेलं.
अगं ती तू यायचं होतं ना, तू यायचं होतं ना मला विचारायला. तू बारीक आहे मी मोठी आहे, एवढं ध्यानात ठेव.
मग याच्या ना निम्म्यातच बांधायचं तुम्ही.
ए
अगं मोठी आहे ना म्हणून तर स्वतः हे करायचं होतं ना पहिले.
बांधताना कळलं नाही का तुम्हाला निम्यात बांधायचं का दोन ह्याच्यात बांधायचं?
मग
हा
मला जायचं
भाऊजी
बांधू तर
काय करणार?
आमचा प्रश्न नाही, आम्हाला कुठं बांधायची कुठं नाही, तुम्ही ती पंचायती करू नका, तुम्हाला आता सांगते.
तो मेला
आणि तुमचं विचारायला यायचं काम होतं बांधू का नको म्हणून.
तुम्ही काय
अहो कसं झालं माहितीये का, आपलं काहीतरी चांगलं होत असेल ना नेहमी यांना मिठाचा खडा टाकायचाच असतो.
हा,
बाय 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 बाय,
देखत नाही, कर्ज बाजार झाले
हा
काय चांगलं करायला लागली तू, काय साधं चांगलं करायला लागली काय?
गावात, पेत बोंबलं धिंडा देताना आम्हाला लागला त्रास द्यायला.
अगं तू आल्यापासून तर घराचं वाटोळं झालंय.
बघितलं कसं बोलतात ते, लक्ष्मी या घरची मी, आणि मला असं बोलता तुम्ही.
अगं काय लक्ष्मी, लक्ष्मीने घर फोडले, लक्ष्मी मामांजी
दोन मिनिटं
घर फोडले.
फोडले का नाही आल्यापासून घर?
हे बघा, घर फोडायचं काम नाही करत.
आता ऐकावं तरी कोणाचं नेमकं या
हे बघा मामांजी,
वहिनी
ही दोन ही एक.
घर फोडायचं काम नाही करत, घर बांधायचं काम करून राहिले मी.
हा
तुम्ही बोला बरोबर आहे का नाही?
ऐक ना ऐक ना ऐक ना
हा हा
असं दुसऱ्याच्या वावरात कसं काय बांधते मग काय?
दोन मिनिटं ऐक ना.
हा,
दुसऱ्या दारात मग तेव्हा नाही कळलं तुम्हाला दुसऱ्याच्या दारात बांधते का तुमच्या दारात बांधते?
तुम्हाला विचारायला आलं नाही लाज वाटली का? का आपण जा विचारा
हम्म,
अरे
म्हणून बिन लाजावी बांध व्हायला तुझ्या
सगळ्या सगळ्या गोष्टी मी विचारूनच का करायच्या?
विचारूनच करायच्या घरामध्ये,
तुम्हाला दिसत नाही
कारण तू
विचारूनच करायचं.
का?
सगळ्यात लहान आहे रानात.
हा,
लहान आहे मग लहानासारखं ट्रीट करा ना मला.
ए
हा,
ए तू थांब.
बोलायला तर तू एखाद्या शहाण्याच्या तोंडा आणशील.
हे ही गावभर बोंबलं हिंडत आहे पेत दादा आमचा,
ते आम्ही
हा
तुला दिसत नाही का ती?
ते मी माझं बघन
अरे तो पेत
आणि मग हे
भाऊजी, तुम्ही ती पंचायत करू नका.
फिरू नाही तर काय करू.
पंचायत म्हणजे
माझ्या नवरा पेत हिंडतो, मी नाही हिंडत पेत. मला विचारायला यायचं ना, त्याला नका का
हम्म.
हा बायको माय हुशार आहे ना पण.
विचारणं होईना, पण मला विचारायचं ना.
अगं
तो बायकोचा बैल झाला.
तो फि- तो पेत हिंडला ना तर मला विचारायचं होतं, मी नव्हते पेत हिंडत गावामध्ये.
अगं तुझ्यामुळे तुझा नवरा सोकलाय.
गप्प भटक भवाने, शांत बस.
हा तू आहे ना, तू या पदराने अशा चुकीवर त्यांच्या चुकीवर पदर टाकते म्हणून.
आ तू काय करू राहिली ते बघ, तू काय करू राहिली ते बघ, मला नको शिकू.
मला माहितीये, मला माहितीये माझा नवरा कसा आहे.
तू आली ना, आली ना घरामध्ये चार दिवस पण नाही नीट राहून दिलं त्या बिचाराला, लगेच वायली घेऊन गेली आणि आता इथं चालली घर बांधायला.
हम्म.
तू मला नको शिकू, तुझ्या आधी माझं लग्न झालेलं आहे समजलं ना?
वाईली म्हणजे हे बघ, तू आताचा विचार करती.
अख्ख्या घरामध्ये मी एकटी होते.
हे बघा, तुम्ही आताचा विचार करताय, मी खूप पुढचा विचार करते.
तुम्ही नीट सांगा
हा
बघितला तुझा विचार पुढचा,
त्यांना, आमचं बांधकाम चालू.
हम्म.
नाही नाही मी नाही
ए
पुढचा
बांधून देणार.
करायचं काय नेमकं
विचार करणारी पडली.
मा- माझ्या जागेत तिथं निम्मन.
आता?
अ, मामाजी मामाजी इथं मी घर बांधणार आहे, अजिबात कोणी घर बांधायचं नाही आता
दोघाला काय सांगावं नेमकं मी? हा हा
कस काय बांधते
सांगते.
बघा
कसं काय?
बघतो ना आम्ही,
आता तुम्ही कसं काय बांधता मी बी बघते ना.
आणि मी पण बघते मग तुम्ही पण कसं बांधता मग.
बघतो ना, आम्हाला कळत नाही काय.
हा मी पण बघते ना, बघू ना कोण बांधता इथं घर.
हा मग तुम्ही आणि मी आहे मग. हा हा काय
ए
दिसनच दिसनच.
कसं?
घर बंदच करा, कोर्टात चाला मला.
दादा तुला सांगतो गोडीत, तू बायकोला आवर तू आणि तू इथून घेऊन जा बरं.
हा
हा
आवर म्हणजे तुम्ही काय बोल राहिले, भानात बोला जरा.
हा तू माझ्या संग बोलत नाही.
मग मी आलो तेवढं तुझी बायको बोलत तेव्हा जमत होती मला.
हा
हा पण लय ना बोलली आता ती,
मग काय तर.
लई ना बोलली म्हणजे ती काय थोबाडे लावची कट्ट्यात लावून बसली काय?
म्हणजे आमच्या आमच्याच जागेत यायचं, आमच्यावरच बांधायचं
हा मग काय तर.
अरे
ठीक
आणि मग तुमचं चांगलं झालं.
बाप रे,
आहे जागा अजून तुला कुठं नाव नाही उतारा.
नाव नाव आहे, जा बघ, जा ग्रामपंचायत
दाखवा बरं उतारा, चला.
हे आणलं
जाऊन बघ.
नाही नाही उताराच दाखवा,
नाव आवर.
हा
आता तेव्हाच
आम्हाला
ही बाई आहे ना, ही बाई आहे ना किरकिर किरकिर किरकिर
बांधा.
दोघांच्या नाव नाही
कर.
ए गप्पे,
तुमच्या.
हा तुझ्या नाव नाही, माझ्या नाव नाही.
तूच किरकिरी आली आमच्या घरात आणि वाटोळ्या केल्या सगळं.
हा मी किरकिर काय
हा दोघांच्या नाव नाही.
हा
बरा पोट तुम्ही दोघं बी. दोघांच्या बी नाव नाही, दोघांच्या बी नाव नाही,
नाही नाही आता आता उतारच आणा, बघू काय होतंय ते.
काय काय
अरे महाराज, अरे अरे काय आलं अण्णा,
जमीन दोघांच्या नाव नाही. काय झालं हिमोर आहे पोरं बांधायचं, काय करायचं मग मी?
तुला अक्कल नाही अण्णा. यांना दोघांना त्याच टायमाला तुला म्हणत होतो जरशिक लांब लांब ठेव, तू जवळ आणले घराजवळ.
हा मग असं काय माहिती अशी करत्यान म्हणून त्यांना आता फांद्या फुटल्यात.
मग जरशिक लांब ठेवले असते यांना. अरे महाराज, अरे झालं तो
हा
हात लावलाय नाटक करून राहिले.
आपलं.
ऐका, मी आता ना केस करणार आहे.
हा हे
मी माझी जमीन आहे, माझ्या नावा जमीन आहे, ही म्हातार काही म्हणते आमचं नाही का,
हम्म हा
म्हणजे फाउंडेशन कोणी भरलं
मी आम्ही भरलं.
आणि तो काय म्हणणं आहे?
मग काय तर.
आमची जागा ही.
माझं मी कुठं घर बांधायचं?
आता कोण निकाल थोडा देऊ.
अरे मग मला एक सांगा, एक मिनिट ऐक, हे फाउंडेशन भरायच्या आधी तुम्ही मेले होते.
त्याला कळत नव्हतं काय
मग
ए
अहो भाऊ,
करायचं?
ना ना सगळं झालेलं आहे ठरून.
अहो नाना भाऊजी काय म्हणतात,
हा
तुम्ही दोन दोन मिनिटं ऐका, सगळं झालेलं आहे.
हा
बा आबा काय म्हणले, ही जमीन तुला, मग आता ही जमीन मला म्हणलं मी इथंच बांधणार ना.
हा
मग आता ही लगेच त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं.
तोंडाने पण बरं ठीक आहे ठीक आहे,
आणि तू तुझ्या घराला काय अडचण आहे तुला?
ते लावूनच नाही म्हणतो त्यो
पण मला घर बांधायचं म्हणलं मी कुठं बांधणार? मी बांधू तिथे लावून आला खाली पाण्यात.
अहो पण ते दिलंय ना तुम्हाला, मग तुम्ही तिकडे हे करा ना.
पाण्यात.
पाणी नाही ना ना तिथं, यांच्या बंद
घुसून द्या आमच्या घरात पाणी. हे राहते ना बांगल्यामध्ये, आम्ही घुसतो, घुसून द्या घरात पाणी आमच्या.
पाणी नाही. पण मला तिथे दिलं असतं तर मी तिथं बांधलं असतं, मी नसतो म्हणलं तिथं लावा नाही पाणी.
अहो ह्यांनी काय केलं माहिती का, यांनी चाठळपणा काय केला, हे वायली झाले, वायली झाले.
हा
मग मामांजीला काय वाटलं, आता वायली झालंय माझं पोरग, मग द्यायला पाहिजे याला. मी काय घर सोडून पळायला नाही हिच्यासारखी.
बरं आता मला एक सांगा, आता तुम्हाला दिलं म्हाताऱ्याचं काय?
हा म्हातारा असंच आर्य.
म्हातारा तसं बी गोठ्यातच आहे ना रोज.
मग
हा तसंच वाटत होती.
हा
पण बघा नाना
म्हाताऱ्याला काय?
अहो, मी काय
काय
म्हातारीच काय वाट
म्हणते
चव आली,
लावायची.
नाना, मी काय म्हणते नाना, अहो नाना मी काय म्हणते की जेव्हा आमचं घर बांधून होईल ना, महिनाभर आमच्याकडे राहतील, महिनाभर यांच्याकडे
थोरला भाऊ आहे, बारक्या भावाचं काम अडवतोय तो, त्याला लाज वाटते का? हा
का
राहतील ते.
हा म्हणजे आम्ही जाऊन
का का नाही
झालं.
दोन चार दोन रोज आम्ही.
नाही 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 मामांजी मामांजी तुम्ही त्यांना घराला घराला पै तुम्ही हे दिलंय ना कामाला, त्यांना तुम्ही जागा दिली ना, आम्हाला पाण्यात ठेवलंय ना, मग तुम्ही यांच्याकडेच राहा कायमचे.
हा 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 हा, बघा
हा मग बरं ठीक आहे,
हा सांभाळतो आम्ही,
हा
मग जागेच काय अडचण नाही ना.
सांभाळतो आम्ही, चला.
मग काय अडचण आहे.
हा मानसी सांभाळतो आपण, सांभाळ
होय, काय करायचं?
हा
नाही नाही मी नसते बांधून देत इथं,
तिथं कबूल होत नाही.
तो. हा म्हण फक्त, तुला काय करायचं?
मी बांधून देत नसते इथं.
हा तरी बी तरी बी बांधून द्याय ना.
बघा.
बघा आता कसं करायचं,
ना ना,
अहो मला काय म्हणायचं नाना,
हा हा
म्हातारा म्हातारी तशी बी ह्याच्या कोणाकडे असते, धाकट्याकडे
पण हे सगळं
हा
हा
मग राहून त्याच्याकडे.
निया हा नियमाने.
तुला रोज येतो का सांभाळायला?
असं काय असं
मग असतं
मग ते काय,
मला
आता म्हातारा जीव जास्त त्याच्यावर आहे.
मग आता त्याला बिचारायला,
हे बघा ना ना काय झालंय माहितीये का, घरामध्ये आज झालंय,
काय हो?
हा
आ, माझ्या नवऱ्यावरती कुणाचा जीव आहे का?
नाही नाही, तुझा नवरा, तिचा नवरा असाच मोठा झालाय, तिचा जीवच नाही
सगळा सगळा जीव यांच्यावरतीच आहे. आजच
दिलं का
लावला म्हणून.
मोठं झालंय
काय
हा
म्हणजे आता सगळं तुम्हाला दिलंय ना.
अरे पण तुला नोकरी आहे,
काय दिलंय मला?
हा.
याचा विचार करा थोडाफार. अरे त्या बिचारायला राहायला घर नाही, तुम्ही काय मोकार आडे येता?
याला नोकरी नाही, याला नोकरी नाही.
मग एक काम करा, त्यांना ते लावण्यातलं घर द्या, आम्ही इथं घर बांधतो.
अच्छा
अहो नाना
बांधलेलं घर तुम्ही बांधलं ते,
बांधायला.
बांधलेलं नाही, यांना पैसे द्यावे लागते त्याचे अर्धे.
मग एक काम करा, एक काम करा, तुम्ही यांनी यांनी बांधलेलं घर तुम्हाला घ्या
हा
नाही नाही अर्धे पैसे द्यावे लागते ना,
आणि कस काय पैसे देईन मग?
काय संबंध आहे
मग आम्ही पैसे घातले तिथं,
मग यांनी फाउंडेशन केलं याचं काय?
याला? काय हे गेलं काय चित्र
मग आता हे सगळं
फाउंडेशन केलं म्हणून काय आलं?
फाउंडेशन किती? चार दोन हजार रुपये देऊन टाकू आपण.
हा
चार दोन हजार रुपये, चार दोन हजारात होतो.
चार हजार
किती केलं फाउंडेशन?
अर्धे
काय
सत्तर हजार रुपये गेले त्याला,
टाकलं.
मग
सामान आणून पडलंय, सत्तर हजार रुपये गेले त्याला.
सामान तू तुलाच राहू दे.
हा
काय सामान तर
हा मला राहू दे.
काय बोला का तुम्ही दोघं नवरा बायको तुम्हाला.
तुम्हाला राहून दे.
अण्णा तुला एक सांग का मी,
काय अर्धी प्रॉपर्टी तर
हा बोला.
याला एकच पर्याय
तुम्ही पिण्यातच घातली.
बरं चाल बोला, सांगा ना.
सांग का मी, त्या पोरांना एकदा सांगतो, दोन्ही उचकून दे,
हा सांगा.
हा नाना
हा मग तीच चालेल, यांचं जमतच नाही म्हणल्यावर.
त्याला बी घर नको देऊन याला बांधायला नको जागा देऊ, आणि मग बघते कुठं, मग बघते कुठं बांधायचं तिकडे.
हा हा यांचं जमतच नाही म्हणल्यावर. हा मग बांधा कुठं तिकडे,
अहो ना ना तुम्ही काय नेमकं घरात
अरे
गावात बांधा
हात
खरं आहे ना मग.
तिकडे.
आलं काय आम्हाला?
हा बरोबर आहे.
आता ते म्हातार पण ते दाखला कांदे बांधता का तुम्ही
बरोबर.
हा
येड्यांनो? गावात चार लोक मानित आहेत त्याला, आणि तुम्ही जर तुमच्या भांडणा पाहिजे सगळी दुनिया बघायला लागली आणि तुम्ही त्याची चव घालायला लागली, उद्याच्या गावात गेले लोक म्हणजे अरे काय त्या अन्नाचे पोर आहेत, रात्रंदिवस भांडणं चालली तुझी.
हा बघा ना काय काय. हो ना.
ही बाई आली ना जशी आमच्या घरात तसे भांडणच लागले.
अहो तसं नाही,
ही घर फोडलं
हा
मी काय केलं बरं? मी प्रत्येक गोष्टी
ए मला एक सांग,
मला काय दोन्ही सारखीच.
समजून घेण्याचा प्रयत्न करते.
ए मला एक सांग, सगळ्यात महत्वाचा विषय सांगतो, आईच्या पोटातूनच वायले आले, वाईल राहिले काय फरक पडतो?
हा हा बोला.
पण मला एक कळतंय, भावाने बांधायला काढले ती सोडून काय फरक पडतो एवढं जागेने?
मग मला बाधायचं जागा नाही ना.
अरे तुला उतारलाय जागेला आण ना, त्याला ती गोठ्याची मागली जागा देऊन टाक. ए पाटा,
घे ती जमन का?
तिथं मोठी आहे, त्याच्यासमोर नदी पार
ती गोठ्याची मागली जागा देऊन टाक,
जमन का तुला गोठ्याची मागणी?
आहे.
हा हा
गोठ्याची मागली तुला की बांधायला, असं ऑलरेडी तुला घर आहेच ना.
काय करायचं नाही ते विचारावं लागतं मला आहे ना.
तू प्यायचं सोडून दे आता, पितो सारखं पिऊ पिऊ नको आता.
मला कसं असतं, मी मी बायको सल्ला घेतला काय नाही निर्णय घेत.
बरोबर. हम्म.
हा तू बायको ताब्यात
तुम्ही त्या तिकडे आंब्याच्या आड जाऊन सल्ला घ्या दोघाचा.
हा दोघा सल्ला घ्या तिकडे काय असेल.
हा मग काय तर दोघांची विचार हे माणसा तुम्हाला जमत नाही तर.
आता
अण्णा
हा जमन जमन.
हा बोला.
त्यापेक्षा तू एक काम कर, यांना जमलं तर बघ आणि नाही जमलं ना तर सगळी प्रॉपर्टी तुझ्याच नावावर आहे.
हा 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 हाय.
एक काम कर, अनाथ आश्रमाला दान कर, नाही तर कोणाला तरी देऊन टाक.
हा
अहो
यांना
अहो ना ना
नको
हिंडू का
तुम्ही काय नेमकं सांगायला आले,
नाना.
यांना कवर हिंडू
ते बोलताय
काय सांगायला
जाऊ.
नेमकं.
आले मग तुम्हाला आकली पाहिजे ना, एखाद्याने बांधाय काढ उलट तुम्ही
बरोबर.
हा
यायला पाहिजे, तुम्ही म्हणायला पाहिजे ए पांढरा बांधकाम चालू आहे बरं, काय मदत लागते तुला, काय अडचण आहे का तुला, बांध आपलंच घर आहे.
हा हा हा
अरे ही वृत्ती ठेवा
ना ना
यांना नोकरी आहे,
तुम्ही, कुठंच काय होणार नाही.
हे
तुला नोकरी आहे,
यांना नोकरी आहे ना. हा
हे आले आले काय म्हणलं, तुला सांगतोच कस काय कस काय बांधतो, मला दम द्यायला लागलं आले.
बघा ना.
लहान भाऊ आहे थोडंफार तर अरे विचार पण त्याला
त्यांनी विचारायला पाहिजे ना.
शेवटी
मग लहान आम्ही काय म्हणते, लहान भावानी पण तशी इज्जत ठेवली पाहिजे आणि तीन छोट्या भावानी पण तशी इज्जत ठेवली
बापाने हे
इज्जतच
पाहिजे.
तू जर परत
ठेवली
बरोबर
अरे
बोलले कान
आहे,
कार्यावरच
फरक आणि तुला सांगितलं नाही
बरोबर
जर एका
म्हणशील.
आहे नाना, माझं चुकलं, मी यांच्याशी उलट बोलले.
जण हे तर काय इज्जत ठेवणार आहे?
हा हा
पण माझं काय म्हणणं होतं की ज्यावेळेस आम्ही काढलं ना मग त्यावेळेसच त्यांनी बोलायचं ना.
अरे पण तुमचं काम होतं बा दादा, मी तिथे घर बांधतोय बरं का, काय अडचण नाही, ती काय आली असते आज?
बरोबर आहे तुमचं, आम्ही सांगून काही गोष्टी करायचं होतं,
तू तिला उलट बोलत, तुझ्यापेक्षा मोठी ती, तुला अक्कल आहे काही थोडंफार?
अजून जागा तुमच्या नावानं नाही आणि आमच्या नावानं नाही.
चुकलं माझं. माझं काय म्हणणं आहे, आम्ही घर काढतोय बांधायला, मग हे सगळं आपलंच आहे ना.
आणि मग एवढं जर म्हणली ना तू चुकलं आमचं तर सगळं होत असतं, भांडणच कशाला होत?
नाही ना ना एक काम करतो आम्ही जातो कुठंतरी पोट अशी बी गा पोट भरून खातात,
अरे कुठं जाऊन आणि काय जाऊन होत
हा
आम्हाला जमीन नको आणि काहीच नाही.
नसतं,
हा
त्याला कुठं जाऊन आणि ही करून काहीच होत नसतं. त्याला एकच पर्याय आहे, तुम्हाला सांगतो, तोडगा मिटत असतो.
हा हा
तू एक काम कर, ही घरात जागा आहे ना त्याला देऊन टाक. तू चांगलं चाललेलं आहे, उघड डोक्याला वैतागवाडी करू नको, त्या अन्नाचा मोकार त्रास देऊ नको म्हातारपणी, काय सीन करून घ्या.
हे काय करायचं?
आणि तू जर परत तिला मागे बोलली ना तो तोंडच आणतो
नाही बोलणार मी त्यांना काहीच.
बरं जाऊ द्या, बांधतात तर बांधू.
पांढरीचं थोबड आणणार जरशी.
हा
लहान मोठे ते काय मोठ्यांना बोलण्यात काय माझे.
ते गोट्याच्या माग माग
अहो ते सुद्धा उलट पुलट बोल राहिलेत मला, अरे कार्य बोलतात
हा
थांबा एक दोन मिनिटं.
ते.
ही लहान आहे पण हे मोठे होते ना, हे आले आले आल्या आले आले हि- हिला बोलायला लागले, मग यांचं काम
हा
तिचं तोंडच बंद नाही तिचं.
नाही का?
बरं मी आल्यावर मी काही बोलले होते का एक शब्द तरी?
ओ असू द्या, तोंड बंद नाही. त्यांनी ते ते मोठे आहेत म्हणलं त्यांनी मानायला पाहिजे ना.
बरं मला एक सांग, आता चुक्या दोघं गुन्हा झाल्यात ना, विषय सोडून द्या.
हम्म. झाले.
तू तुझं बांधकाम चालू दे, तुला त्या गोठ्याची मागली जागा घे, त्याच्या नावावर ती जागा तुला घे बांध,
हा जमन जमन ना.
अजून काय आहे दादा वहिनी तुमच्या काय अजून मनात असेल ना
काय अडचण आहे? आता लगेच सांगा
हा
सांगा, परत आम्हाला नका आडू राव तुम्ही.
परत काय म्हातारे एकीकडे आम्ही एकीकडे रोज
हा ना.
आमचं
मग काय
रोज आम्हाला नाही टायमिंग.
असंच जायचं
तर उगाच पुढे जाऊन भांडणं नकोय मला.
मग काय आम्हाला टायमिंग नाही पुन्हा.
नाही अं, ना ना द्या बांधू द्या त्यांना, आम्ही तिकडं गोठ्याच्या मागचं नको आम्हाला, काही नको, आमचं हाय ते घर बाद झालं
हा
आणि मग काय डोकं तर
आम्हाला. आणि मामांजी तुम्ही काय नका राहू इकडं, आपलं तिकडंच राहा.
हा हा
झाली तू बी सोय झाली, काय टेन्शन नाही.
हा माझी सोय झाली मग.
तू काय म्हणली ती खालची
मग काय ते?
आणि
वा वावरात वाट ती पलटी
मला
बाबा काही नाही बर
करायची
काय एक
का.
होती ना,
तुकडा मिळाला म्हणजे झालं.
कोणची वावर पलटी पलटी करायची
आणि बाबा
हा
ही म्हणत होती, वाट पलटी करायची.
नाही असेल पलटी करायची तर पलटी करून घ्या.
वावर अजून तर
नको आपल्याला.
नको ना?
त्यांची गुचकी राहील मनात.
बरं राहू दे, तुझ्या मनात.
नाही नाही नको आम्हाला काही नकोय मामांजी, आणि चला तुम्ही तिकडच.
हा
आणि बाबा
चला चला.
बरोबर, आम्ही जाऊ तिकडे त्यांच्या.
ऐका, घर बांधलं ना तर मग तुम्ही इकडे या.
हा
अरे
नाही नाही
हा त्या बघा
कोय इकडे नका येऊन
इकडं नाही येणार ते, तिकडच राहणार आहे.
बघा घर बांधा
इकडं नाही
तर तिकडे नाही.
पुन्हा इकडे म्हणजे माहीत म्हणजे त्या.
येणार, कस काय येणार नाही, आमचं बी बाप आहे ना.
अरे मी म्हणतो दोघं सांभाळा एकत्र जवळ जवळच राहतात, कुठं दिलेलं राहतात
हा ना.
हा ते
लई.
हा आता मी गोट्याच्या मागं बांधलो काय इथंच राहते.
पण आहे बर का.
हा
हा हा इकडे येईन काय इकडे येईन
काय लागलं बिगलं तर बिनधास्त सांगा मला एक.
झालं सुरू मग परत भांडणं, तुला लागलं नाही यायला लागलं जातोय त्याच्याकडे जाऊन दे ना, काय डोकं खाते
काय. हा हा बघा ना.
बर
जा घेऊन चला
चला मामांजी आपलं चला तिकडं.
तिकडे नाही पटलं की इकडे यायचं. हा आम्ही तिकडे घेतो,
चला
ना ना चला, चहा ठेवते तुम्हाला.
हा चला चला आलो,
चला.
चोरली जातो आम्ही.
चला आलो, चला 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 आलो.
चला हा चहा चला.
तुम्ही बावळट आहेत का?
अहो ना नाही काय मग
अरे असंच मिठायचं असतं, येड्यावानी करतात घेणे नाही असते नाही ते.
तुम्ही बरं झालं आला नाही डोक्याला माझा तापच झाला होता.
हा मग काय तर.
येईल तर काही बोलायला लागलं ते आणि ते म्हणतो ही बारकी.
अरे काय बोलू दे, पण कसं असतं माहिती, गाढवाला गोपाळ शेठ म्हणायचं आणि मोठं व्हायचं असतं.
बर.
तुम्ही जर गाढवाला गोपाळ शेठ नाही म्हणले ना तर ती गाढव भोकत असतं. तुम्हाला आकली पाहिजे थोड्याफार. हा दादा काय नाही काय नाही, तुला ही घे ती घे, बांधकाम करून घ्या, बांधकाम झालं बघू चला.
हा चला मग काय तर.